नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा आज आपण पाहणार आहोत रिव्ह्यू. तेव्हा या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये ऋषिकेशच्या वाढदिवसामुळे खूप रणदिवेंच्या घरामध्ये भांडणं लागतात आणि त्यामुळेच ऋषिकेश खूप चिडलेला असतो जानकीवरती. तो आता जानकीबरोबरच भांडायला लागतो की तुला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तिथे बोलवायची काय गरज होती आणि आपल्या घरातले तिथे आलेच कसे काय, कोणी केला हा शहाणपणा, असा आता तो जानकीला बोलत असतो. मग जानकी म्हणते की तुम्ही मला ओरडण्यापेक्षा थोडा पॉझिटिव्ह विचार करा की मी हा हेतू कशासाठी साध्य करायला निघाले होते, कारण मला फक्त आपल्या घराला एकत्र आणायचं होतं. तुमची एकजूट हीच आपल्या घराण्याला टिकून ठेवणार आहे आणि तोच एकोपा राहण्यासाठी ती ऐश्वर्या कोणत्याही थराला जाते, कारण तिला हे नको आहे आणि म्हणून माझा हा प्रयत्न होता, पण माझा हा प्रयत्न फसलेला आहे. त्यामुळे आता प्लीज तुम्ही तरी माझ्याशी नीट राहा, प्लीज माझ्याशी भांडू नका, असं जानकी म्हणत असते. पण ऋषिकेश म्हणतो की मला बिलकुल पटलेलं नाही आहे, माझ्या वाढदिवसा माझा चांगला हा दिवस होता आणि त्याच दिवशी मला त्यांची तोंड बघायला लावलेत, मला बिलकुल त्यांच्यामध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही आहे, असं आता ऋषिकेश म्हणतो. मग आता थोड्याच वेळात ऋषिकेश हा निघून जातो आणि जानकीसुद्धा सौमित्राकडे त्याला भेटायला येते आणि मग सौमित्र आणि जानकी सगळं काही बोलत असतात की कशा प्रकारे भांडणं होतात, ऐश्वर्याच्या गोष्टीला जबाबदार आहे असं आता जानकी सौमित्राला सांगत असते. आणि मग तेव्हा आता घरी ऋषिकेश आल्यावरती तिथे पोलीस येतात आणि ते पोलीस आता ऋषिकेशला अरेस्ट करतात आणि त्याची खोटी तक्रार ही सारंग आणि ऐश्वर्याने दिलेली असते आणि त्यामुळेच आता जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जानकी आता सौमित्राला हे सांगत असते की हे सगळं त्या ऐश्वर्यामुळे होते आणि मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा आता काहीतरी प्रयत्न करायला हवेत, कारण आपण जर प्रयत्न केले नाही तर ते ऐश्वर्या सगळ्यांना एक एक करून पूर्ण घर तोडून ठेवेल. घराचे दोन दोन भाग व्हायला वेळ लागलेला नाही आहे आणि हे सगळं ते ऐश्वर्या करते आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही कामाला लागा. तेव्हा सौमित्र म्हणतो की मी तर वकील आहे, मी दादाला सोडवणारच, शंभर टक्के गॅरंटी आहे, पण मला असं म्हणायचं आहे की वहिनी तुमच्याकडून काही होत असेल तर तुम्ही सुद्धा करा ना, या घराचा फार दार व्हायला आलेला आहे, जसं तुम्ही घरातून निघून गेला तसं आम्हाला सुद्धा या घरातून काही दिवसांनी निघून जावं लागेल आणि ऐश्वर्याला तेच हवं म्हणून आम्ही जात तर नाही आहे, पण प्लीज तुम्ही ह्या घरामध्ये यावं असं मला वाटतं. मग जानकी म्हणते मी सुद्धा यायला तयार आहे, पण ऐश्वर्या ते होऊनच देत नाही. आतासुद्धा मला आपले रणदिवे परिवाराला एकत्र आणायचं होता म्हणून मी असा प्लॅन केला होता, पण तेव्हा पण ती वेळेवर येऊन टपकली आणि सगळ्या प्लॅनवर पाणी फिसकट फिरवलं. तेव्हा आता माझा प्रत्येक प्लॅन हा ऐश्वर्याच फिसकटवते. मग आता सौमित्र म्हणतो की आपल्याला अजून काहीतरी चाल करावी लागेल, ऐश्वर्याला हरवायचं असेल तर आपल्याला मिळून कामं करावे लागतील. मग आता जानकी म्हणते त्यासाठी तुमची एकजूट हवी आहे, तुमची आणि तुमच्या भावांमध्ये असलेली एकजूट अशीच एकजूट राहिली तरच फायदा होईल, नाहीतर मग सारंग भाऊजींसारखं एक एक जण हा ऐश्वर्याच्या बाजूने होईल.
तेव्हा आता सौमित्र म्हणतो की वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या परीने सगळे प्रयत्न करतोय, तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. तर दुसरीकडे ओवी आता ही सौमित्राला भेटण्यासाठी रणदेवांच्या घरी आलेली असते आणि सौमित्रा खूप खुश होतात. त्या ओवीला म्हणतात की तू एकटीच कशी काय आली? तेव्हा ओवी म्हणते की मला आईने सोडले इकडे, कारण जानकीला ऋषिकेशला जेलमध्ये गेल्यामुळे तिकडे जावं लागतं आणि मग ओवीला तिने सोडलेलं असतं. तेव्हा आता सौमित्रा खूप खुश होऊन तिला आता लगेच त्या गव्हाची लापशी बनवतात. त्या म्हणतात की माझ्या मुलाला खूप आवडायची आणि थंडीचे दिवस आहेत ना म्हणून मी बनवले आहे. तर स्वतःच्या हाताने ओवीला भरवत असतात आणि ओवी तर खूप खुश होते, कारण ओवीला खूप दिवसानंतर तिच्या आजीबरोबर वेळ घालवता येतो. आणि मग आता त्या म्हणत असतात की काय गं घरातलं वातावरण कसं आहे, त्या ओवीकडे विचारपूस करतात. तेव्हा ओवी म्हणते की अगं आजी तुला माहिती आहे का इथून गेल्या घरी गेल्यावरती मम्मीचं आणि बाबांचं खूप भांडण झालं आणि बाबा मम्मीला खूप ओरडत होते. तेव्हा सौमित्राला खूप टेन्शन येतं की आता यांच्या घरामध्ये रोजची भांडणं लागलेत की काय. मग आता अगं मग घरात भांडणं चालू होते तर तू ओवी आलीस कशी काय? तेव्हा आता ती म्हणते की मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी आली. मग आता लापशी भरवत असताना ज सौमित्राला ऋषिकेशचं लहानपण आठवतं. त्या ती ओवीला सांगत असते की अगं ओवी तुझ्यासारखंच मी तुझ्या बाबांना भरवायची, मी खूप लाड करायची, त्याला पण थंडीमध्ये असंच लापशी भरवायची, तो खूप खुश व्हायचा. आणि आता बघ ना मला सगळं बनवता येतं पण माझा मुलगाच नाही आहे खायला. तेव्हा ओवीला पण वाईट वाटत असतं. ओवी म्हणते की आजी तू काळजी करू नकोस, पण असं किती दिवस चालणार आहे गं, मला ना इकडे यायचे, मला नाही करमत तिकडे आजी, प्लीज आम्हाला इकडे येऊ दे ना. तेव्हा सौमित्रा म्हणते हो गं माझी पण खूप इच्छा आहे पण बाबा नाही ना ऐकत तुझे. मग आता तितक्यात ऐश्वर्याही बाहेरून घरामध्ये येत असते आणि तिला ओवीचा आवाज ऐकला जातो. ती म्हणते की कोणत्या तरी लहान मुलीचा आवाज येतोय, नक्की आहे कोणी, असं म्हणून ती घरामध्ये येते आणि ओवीला पाहून ऐश्वर्याचा खूप संताप होतो. तर आता लगेच सौमित्राला ऐश्वर्या म्हणते की आता तुम्ही तुम्हाला हिचा पुळका आला आहे का? अहो हिच्या आईबापाने काय केले माहिती आहे ना, नानांना ढकलून दिलं, नानांचं आयुष्य खराब झालं आणि त्यांनी बड्डेच्या दिवशी एवढा मोठा घाट घातला आणि काय तर म्हणे माझ्या नवऱ्याची कंपनी कंपनी तोडली आणि माझ्या नवऱ्याच्या खिशा फाटलेला खिसा, हे सगळं आठवून मला ना खूप लाज वाटते की त्या त्यांना लाज नाही वाटत का ह्या मुलीला इथे पाठवायला? आपण ज्या घराच्या म्हणजे घर घर तोडण्याच्या मागे लागलेलो आहे त्यांच्यामध्ये आपण असं का करत करतोय, असं आता ऐश्वर्या म्हणत असते. पण सौमित्रा म्हणतात की ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल, ती माझी नात आहे हे विसरू नको. आणि अगं इतक्या निरागस लहान मुलाच्या समोर तू हे काय बोलतेस, तुला थोडं तरी भान आहे का ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या म्हणते मला भान आहे ना, मला त्या मुलीचा प्रश्न नाही आहे, ती निरागस आहे, गोंडस आहे, पण हिच्या आईबापांनी कमी कांड केलेले नाही आहेत आई, आणि तुम्ही दया का दाखवताय, का त्यांच्या मुलीला घरात घेत आहात, असं आता ऐश्वर्या म्हणते. तेव्हा सुमित्राला खूप वाईट वाटतं. ती ती म्हणते की ह्या निरागस चेहऱ्याचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे. आणि ऐश्वर्या मला ना आता खूप कटकट घालायची नाही तुझ्यासोबत, मला खूप आता पश्चाताप होते की मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवलास, तू प्रत्येक वेळेला तुला फक्त हेच बोलायचं असतं का गं तोडून, तुला कोणाबद्दल दयामया काहीच येत नाही का? जानकी आणि ऋषिकेशला तुला नेहमी काही ना काही बोलायचंच असतं, पण मला वाटत नाही की ते एवढं चुका करत असतील असं. तेव्हा आता मी सासू आहे आणि तू माझं ऐकायलाच हवंयस ऐश्वर्या, आणि पुढे काय करायचं काय नाही ते मी पाहील, असं आता सुमित्रा एकदम रोखठोक ऐश्वर्याला बोलतात. तर लगेच आता आजीमध्ये पडतात. आजी म्हणतात की अगं सुमित्रा, काय चुकीचं बोलत आहे ती? मला मान्य आहे की घरात सगळ्यांना सारखं धरायचं असतं, पण मग ज्याने चुका केल्या त्या त्याला दया का दाखवायची? याच्यात प्रश्न ओवीचा नाही आहे, पण मग तू त्या जानकी आणि ऋषिकेशची बाजू कशाला घेतेस? त्यांनी आतापर्यंत कमी कांड केलं आहे का? आता आजी पण ऐश्वर्याची बाजू घेऊन बोलत असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते की आजी, आता तू पण त्यांच्या विरोधात बोलत आहेस का? अगं घरातील मोठी व्यक्ती आहेस ना तू, मग करता पुरुष हा असं तोड्यामोड्या करतो का नात्यांच्या? तो तर नातं तुटलेलं नातं एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत असतो ना, मग तू असं कसं म्हणू शकतेस? हे बघ, मी जे डोळ्यांनी पाहिले त्याच्यामध्ये मला अजूनही असं वाटतं की जानकी आणि ऋषिकेश चुकलेले नाही आहेत, त्यांच्यावर हे आरोप लावले गेलेले आहेत. आणि मग ही फटकळपणे बोलणारी ऐश्वर्या, हिच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? अपमान करून मोकळं व्हायचं, पुढे काही होऊ दे, असं चालतं का एका घरामध्ये? आणि आपला मान सांभाळूनच आपण बोलायला पाहिजे याचंही भान राहत नाही हिला. आता सौमित्रा खूप रागाने ऐश्वर्याला बोलतात आणि ऐश्वर्या रागानेच रूममध्ये निघून जाते. तर आता पुढे शेतकरी हे जानकीच्या घरी आलेले असतात तेव्हा सौमित्रही असतो. तर ते शेतकरी म्हणतात की ज्याने आमच्यासाठी आमच्या फायद्यासाठी प्रयत्न केला, आमच्यासाठी योजना राबवली, त्याला आम्ही असं जेलमध्ये नाही पाहू शकणार. आम्ही उद्या आंदोलन करतोय आमच्या दादांना सोडवण्यासाठी. तेव्हा ती सयाजीरावांची मुलगी जास्तच फटकळ आणि आगाऊ वाटते, तेव्हा तिच्यासमोर आम्हाला दादांना सोडवणं खूप महत्त्वाचं वाटतंय. मग बघू पुढे काय होतं ते. तेव्हा तर जानकीला खूप बरं वाटतं. जानकी म्हणते की तुमच्या दादांनी तुमच्यासाठी एक ॲप ओपन केलेलं आहे, त्या ॲपमध्ये तुम्हाला सर्व शेतकऱ्यांची माहिती मिळणार आहे. मग आता त्यांच्यामध्ये बोलणं चालू असतं, पण ऋषिकेशला सोडवण्यासाठी शेतकरी आता आंदोलन करताना दिसणार आहे. तर पुढे आता सारंग हा ऋषिकेशला भेटलेला असतो. तर ऋषिकेश सारंगला म्हणतो की ह्या अशा कंपन्या जाऊ दे, त्या कंपन्या मला काही घेणं देणं नाही त्या कंपनीशी. तुला असं वाटतंय का मी प्रॉपर्टीसाठी तुझ्याशी बोलतोय? तर मग हा विषय सोडूनच दे. अशी एक कंपनी मी नाही ना कर तयार करून दाखवली तर नावाचा ऋषिकेश नाही. तेव्हा आता ऋषिकेश हा सारंगला चॅलेंज देऊन निघून जातो. मग सारंग आता घरी जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो की तुला माहिती आहे का, आज मला ऋषिकेशने चॅलेंज दिलं, तो एक नवीन कंपनी उभारणार आहे. तेव्हा आता पुढे काय? ऐश्वर्या म्हणते की तुम्ही का घाबरत आहात? ते कधी होणार नाही आहे, मी आहे ना, मी त्यांचं कोणतंच काम पूर्ण होऊ देणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. रोखटोक बोललेले असले तरीसुद्धा. तेव्हा तर सारंग हा पूर्णपणे बायकोचा बैल असल्यासारखं इथे फील करत आहे आणि तो सगळं काही सा ऐकून स्वतःचं नुकसानसुद्धा करतोय, पण त्याला हे कळत नाही आहे. आणि ऐश्वर्या त्याच्या शांत राहण्याचा इतका फायदा घेते की ती जे सांगेल ते सारंगसुद्धा ऐकतोय. तर पुढे आता ऋषिकेशने खूप मोठी गोष्ट जानकीपासून लपवून ठेवलेली आहे आणि जानकीला ती कळल्यावर जानकी आता पश्चाताप करत रडत असते आणि म्हणते की मी बारीक प्रत्येक बारीक सारीक गोष्टी ऋषिकेशला सांगत होती, पण त्यांनी माझ्यावर विश्वास नाही दाखवला, त्यांनी माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली. आता ही गोष्ट काय आहे ते आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.